नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि हो, जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. माणगाव तालुक्यातल्या कोस्ते बुद्रुक गावामध्ये बेकायदेशीर खाणकाम आणि क्रशर उद्योग जोमात सुरू आहे आणि माफियांनी अक्षरशः थैमान घातलंय. शासनाचे नियम धाब्यावरती बसवून हा सगळा प्रकार राजरोसपणे सुरू आहे अशी बाब सध्या समोर आली. तहसीलदारांचे निर्देश आणि कायद्याची भीती हे सगळे शब्द फक्त कागदावरतीच उरलेत की काय? कारण की माणगाव तालुक्यामध्ये जो अवैध उत्खनन आणि क्रशर सुरू आहे त्यावरनं ह्या माफियांना शासनच पाठीशी घालतंय असा आरोप इथल्या संतप्त गावकरी करतायत. या प्रकारामुळे इथल्या स्थानिक शेतकरी वर्गाच्या जमिनी नापीक आणि त्याची गुणवत्ता सुद्धा संपुष्टात आली आहे. त्यामुळे ह्या अवैध उत्खनन आणि क्रशर चालवणाऱ्या विरोधात कठोर का कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आता जोर धरती आहे.
माझं नाव राजाराम तुकाराम रणपिसे. मी कोस्ते बुद्रुक या ठिकाणी राहतो. माझं कुटुंब, मी शेती, बागायत आणि दुग्ध व्यवसाय असे माझे व्यवसाय आहेत. माझी कोस्ते बुद्रुक या ठिकाणी बागायत जमीन आहे, शेत जमीन आहे. पण श्री मंगेश सुरेश पोलेकर यांनी आमच्या जमिनीत बेकायदेशीररित्या तीस फूट खोल असे क्वारीसाठी खड्डे खोदलेले आहेत. माझी किमान दीड एकर जमीन आज अस्तित्वात नाही. तसेच माझे मित्र रामदास मिरकुटे यांनाही मी जमीन दिली, त्याही जमिनीत चार एकर जमीन आज अस्तित्वात नाही. या संदर्भात मी तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, महसूल मंत्री यांच्याकडे लेखी स्वरूपाच्या तक्रारी केलेल्या आहेत. माझ्या तक्रारीनुसार सव्वीस सहा दोन हजार पंचवीस, सत्तावीस सात दोन हजार पंचवीस या दिवशी तहसीलदार यांनी प्रत्यक्ष येऊन पंचनामा करून सदर क्वारीला सील लावण्यात आलेला आहे. परंतु सदरचा क्वारी मालक हा पैसेवाला असल्यामुळे अधिकाऱ्यांना अमाप पैसे देऊन त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. उलट तहसीलदार मला असं सांगतात का तुमची जमीन आहे, तुम्ही कंपाऊंड करून घ्या. आणि म्हणून मी माझ्या ठिकाणी आज जी परिस्थिती बघितली ती माझ्या जागेचं परत नुकसान होऊ नये म्हणून मी स्वतः उभा राहून त्या ठिकाणी कंपाऊंड करीत आहे. यापुढे तरी त्यांनी किमान आमचं माझं वैयक्तिक पन्नास लाखाचं नुकसान, माझे मित्र मिरकुटे यांचं साठ लाखाचं नुकसान केलेलं आहे आणि प्रदूषणामुळे इतर लोकांनी त्याचा भरपूर त्रास होतो आहे. मी वेळोवेळी तक्रारी करून अधिकारी वर्ग त्याकडे लक्ष देत नाही आणि म्हणून अधिकाऱ्यांना माझी हात जोडून विनंती आहे त्या पैसेवाल्याच्या पैशाला बळी न पडताना गरिबांच्या होणारे नुकसान त्यांच्या हक्कासाठी आपण न्याय द्या अशी मी तुम्हाला विनंती करतो. मी शेतीनिष्ठ शेतकरी आहे. वनश्री पुरस्कार महाराष्ट्र शासनाने माझे दोन पुरस्कार मला दिलेले आहेत आणि शेती प्राधान्य देशात जर असं आपण वागत असाल तर अशा गोष्टीचा मी निषेध करतो. या संदर्भात मी पोलिसांकडे तक्रार केलेली आहे. पोलिसांनी फक्त माझे जबाब घेतले पण कुठलीही कारवाई केली नाही. मी पोलीस अधिकाऱ्यांना देखील सांगितलं, बा हे तुम्ही त्यांनी जे एवढं आमचं नुकसान केलं याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. तर त्यांनी सांगितलं हा महसूलचा विषय आहे, महसूलनी या बाबतीत कारवाई करायला पाहिजे. आणि म्हणून मी महसूल मंत्र्यांना या संदर्भात लेखी स्वरूपाचं कळत स्वतः मी वैयक्तिक जाऊन त्यांना भेटणार आहे. जागेचे सगळे फोटो आपल्याला दाखवले, माझं नुकसान किती केले दाखवले. अशा माणसावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आणि आमच्या कोस्से बुद्रुक हे आदर्श गाव आहे, तिथल्या घरांना जाणारे तडे, त्यांना होणारं नुकसान हे थांबलं पाहिजे. न जवळ आदिवासी वाडी आहे, तिथे देखील लोकांचं नुकसान झाले आहे. शे शासकीय इमारती आहे, त्यांचे पत्रे उडाले, पण हा क्वारीवाला त्यांना पैसे देतो आणि ती प्रकरणं दाबतो. आणि म्हणून नाईलाज असतो माझ्या इतर जमिनीचा नाश होऊ नये म्हणून मी माझ्या जमिनीला संरक्षण करीत आहे. त्यांनी कुठल्याही तऱ्हेने माझ्या जमिनीला हस्तक्षेप करू नये अशी माझी त्यांना हात जोडून विनंती आहे. आणि पुढील जी कारवाई आहे ती न्यायालयाच्या माध्यमातून आम्ही आमचा निर्णय घेणार आहोत. नजीकच्या काळात आम्ही या बाबतीत जे नुकसान झालेलं आहे, जर पोलीस दखल घेत नसतील, प्रांतसाहेब दखल घेत नसतील, तहसीलदार दखल घेत नसतील, जिल्हाधिकारी दखल घेत नसतील, तर त्या बाबतीत आम्हाला न्यायालयात जायला लागेल. उदाहरण म्हणून सांगतो का माझ्या सर्वे नंबर चार चा हिस्सा नंबर एक कोस्से बुद्रुकला जमीन आहे, तिथे मी सात गुंठे भरावा केलेला आहे. त्या भराव्याला तहसीलदारांनी तीन कोटी दंड केला, पण जिने सोळा एकर जमिनीमध्ये उल्लंघन केलेलं आहे, तीस फूट खड्डा खोदला, त्याला एकही रुपया दंड नाही, कुठलीही सरकारची रॉयल्टी नाही. किमान शंभर कोटी रॉयल्टी सरकारची या माणसाने बुडवलेली आहे, तरी अधिकारी वर्ग त्याला पाठिंबा देतात, त्याचा मी निषेध करीत आहे. नजीकच्या काळात हे महसूल मंत्र्यांनी जाऊन माझं सगळं सविस्तर सांगणार आहे. संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई व्हावी अशी माझी हात जोडून विनंती आहे.